रशिया युक्रेन युद्धावर तोडगा काढण्यासाठी दोन्ही देश समोरासमोर येऊन चर्चा करणार. पुतीन चर्चेत सहभागी होणार नसल्याची माहिती. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास विरोध, कर्नाटकाचा प्रयत्न हाणून पाडण्याचा निर्धार. रविवारी अंकली टोलनाक्यावर आंदोलन सुरू. भारताच्या हल्ल्यामुळे पाक एअरबेसचे मोठे नुकसान. दशकापासून सुरू असलेल्या संघर्षातील सर्वात मोठा हल्ला. अमेरिकेच्या वॉशिंग्टन पोस्ट या वृत्तपत्राकडून विश्लेषण. पाकचे लष्करी तळ, विमानतळांना लक्ष्य करण्यास भारताला यश. ऑपरेशन सिंदूर बाबत अमेरिका न्यूयॉर्क टाइम्स कडून वार्तांकन. पाकिस्तान युद्धबंदीची भीक मागत पळत होता. 4 दिवसात पाकिस्तानची अवस्था ही घाबरलेल्या कुत्र्यासारखी झाली. माजी अमेरिकन संरक्षण अधिकारी मायकल रुबिन यांच्याकडून पोलखोल. जम्मू काश्मीरच्या त्रालमध्ये सुरक्षा दलाकडून 2 दहशतवाद्यांचा खात्मा, तर आणखीन एका दहशतवाद्याचा खात्मा झाल्याची माहिती. पाकला पाठिंबा दिल्यानं भारतीय प्रवाशांचा अझरबैजान आणि तुर्कीला दणका. बुकिंग रद्द करणाऱ्या प्रवाशांची संख्या 250% वाढली. पुण्यातील व्यापाऱ्याला पाकमधून धमकीचे फोन. तुर्की सफरचंदासह तुर्की वस्तूंची विक्री बंद केल्यानं पाकिस्तानातून धमकी. बलुचिस्तानकडून स्वातंत्र्याची घोषणा. आम्ही पाकिस्तानी नाही, पाकिस्तान आमच्यावर नरसंहार करतो. नेते मेरियार बलूच यांचं वक्तव्य. तर भारतानं पाकिस्तानवर केलेल्या कारवाईचं समर्थन. बलूच लिबरेशन आर्मीचा पंजूरमध्ये पाक लष्कर ताफ्यावर हल्ला. हल्ल्यात 14 पाकिस्तानी लष्करी सैनिक ठार, अनेक जण जखमी. बलूच आर्मीचा दावा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.